वाराणसी तू भुवनत्रय सारभूता, रम्या नृतां संगतीदा किल सेव्यमाना. अत्र गता विविध दुष्कृत करिणोपि पापक्षये विरजसः सुमन प्रकाश. सुस्वागतम शिवभक्तजन हो, सुस्वागतम. नारायणचा आपणा सस्नेह नमस्कार. 12 ज्योतिर्लिंगांची यात्रा आपण करत आहोत आणि वेगवेगळ्या यात्रा आपण आतापर्यंत केलेल्या आहेत. काही थोड्या यात्रा राहिलेल्या आहेत. त्यामध्ये आता आपण पुढची यात्रा घेणार आहोत. या पुढच्या यात्रेला जात आहोत. ही यात्रा आहे काशी विश्वेश्वर याची. विश्वेश्वर काशी हे अतिशय प्रसिद्ध असे मंदिर आहे आणि हे वाराणसीला आहे. तेव्हा लगेचच आपण तिथे पोहोचूया आणि या मंदिरामध्ये आपण प्रवेश करूया. सर्वांनी फ्रेश व्हा, सगळ्यांनी हातपाय धुवून लगेचच आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. चला तर मग, आले हे मंदिर आणि आता या मंदिरात आपण प्रवेश करत आहोत. दर्शन घेऊया. हे काशी विश्वेश्वराचे मंदिर आहे. अतिशय रमणीय आणि पुरातन काळातील मंदिर आहे. चला तर आपण आता बाहेर येऊया आणि मंदिराच्या बाहेर येऊन या विश्वेश्वर काशीची माहिती आपण घेऊया. हे वाराणसी येथील अतिशय सुप्रसिद्ध असे मंदिर आहे. शिवभक्तजन हो, नारद पुराणातील एक कथा आहे. वारुणी आणि असी या नावाच्या दोन नद्या होत्या आणि या नद्या इथे गंगेला येऊन मिळतात. तेथे फार पूर्वी एक नगर वसवण्यात आले होते आणि त्या नगराचे नाव होते वाराणसी. तीन नद्यांचे संगमस्थान असलेल्या वाराणसी या तीर्थस्थळी काशी या जातीची लोक राहत होती. काशी ही जात आहे, या जातीची लोक इथे राहत होती, म्हणून तिला काशी असेही म्हटले जाते. या क्षेत्राजवळ गंगेला धनुष्यासारखा आकार आलेला आहे आणि म्हणून सुद्धा या क्षेत्राला फार महत्व आहे. दिवोदास या नावाचा एक महान राजा होता. दिवोदास या नगरीचा तो शासक होता आणि त्यानेच या क्षेत्राचा विस्तार केला. निर्विकार चैतन्य व सनातन ब्रह्म यांनी प्रारंभी आपले निर्गुण रूप त्यागले आणि हे निर्गुण रूप त्यागून सगुणाकार शिवरूप धारण केले. नंतर त्यांचे शिव आणि भक्ती असे स्त्री आणि पुरुष दोन भेद केले. प्रकृती पुरुष म्हणजेच शिवशक्तीला भगवान शिवाने आज्ञा केली आणि उत्तम सृष्टीच्या रचनेसाठी तपश्चर्या करण्याचे आदेश दिले. ही आकाशवाणी ऐकून त्यांनी तपश्चर्यासाठी उगमस्थान सुचवण्याची प्रार्थना भगवान शिवशंकराकडे केली. तेव्हा निर्गुण निराकार शिवाने आपल्या प्रेरणेने अतिशय तेजस्वी शोभायमान अशा विशाल नगराची सृष्टी केली. त्या नगरात उपस्थित होऊन श्री विष्णूने अनेक वर्षे शिवाचे ध्यान करीत तप केले. यांच्या या तपप्रभावाने तेथे अनेक जलधारा प्रकट झाल्या आणि हे अद्भुत दृश्य पाहून काय चमत्कार घडला शिवभक्तजन हो. चकित झालेल्या या श्री विष्णूने आनंदाने मान डोलवली आणि चमत्कार असा झाला की त्यांच्या कानातून एक दिव्य मणी खाली पडला. त्यामुळे त्या स्थळाला, त्या स्थानाला मणिकर्णिका तीर्थ असे नाव पडले. या पवित्र तीर्थक्षेत्री पाण्याने 10 मैलांचा परिसर व्यापला. या पवित्र स्थळाने, या क्षेत्राने 10 मैलाचा परिसर व्यापला. भगवान शिवाने ही सर्व जलराशी आपल्या त्रिशूलावर धारण केली व त्या पाण्यात श्री विष्णू आणि लक्ष्मी यांनी निवास केला. म्हणजे विष्णूंनी लक्ष्मीसह निवास केला. भगवान शंकराच्या आज्ञेने श्री विष्णूच्या नाभी स्थळातून म्हणजेच बेंबीतून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. ब्रह्मदेवाला श्री शंकराने सृष्टीची रचना व्हावी असा आदेश दिला. या त्यांच्या आज्ञेवरून त्यांनी सृष्टीची रचना केली.
यानंतर आपल्याच कर्माने बांधले गेलेल्या प्राणीमात्रांच्या उद्धारासाठी शिवाने पंचक्रोशी नगराला बाकीच्या विभागातून या विभागापासून वेगळे ठेवले. याच पंचक्रोशी नगरात भगवान शंकराने मुक्तिदायक अशा स्वतःच्या ज्योतिर्लिंगाची स्वतःच्या हस्ते स्थापना केली. नंतर या पंचक्रोशी अर्थात काशी या नगरीत त्रिशूलावरून उतरून तिला मृत्यूलोकात म्हणजेच पृथ्वीवर त्याची स्थापना केली. जेव्हा प्रलयकाळ जवळ येतो किंवा प्रलयकाल सुरू होतो तेव्हा ही नगरी नष्ट होऊ नये म्हणून स्वतः महादेव तिला पुन्हा आपल्या त्रिशूलावर धारण करतात. याच काशी नगरीत अविमुक्तेश्वर शिवलिंग या शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. यांच्या या दर्शनाने ज्यांना याच्या दर्शनाने मुक्ती होण्याची शक्यता सुद्धा नाही अशांना सुद्धा इथे या दर्शनाने मुक्ती मिळते, अविमुक्तेश्वराच्या दर्शनाने, व ते मोक्षाला जातात. अशी ही महान पुण्यदायक पंचक्रोशी म्हणजेच काशी नगरी कोटी कोटी पातकांचा नाश करते आणि सायुज्य नावाची उत्तम मुक्ती प्रदान करते. याच कारणामुळे देव देखील या नगरात मृत्यू यावा अशी कामना करतात, कारण ही नगरी ब्रह्मदेव, श्री विष्णू आणि शंकराने स्थापन केलेली आहे. बाहेरून प्रार्थनेवरून प्रसन्न होऊन शंकराने माता पार्वतीसह शंकराने आपला कायम निवास इथे ठेवला आणि विश्वनाथ हे नाव धारण केले. काशी नगरी ही मोक्षदायक आणि ज्ञानदायी आहे. येथे राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कोणतीही तीर्थयात्रा करण्याची आवश्यकता नाही. कुठलीही तीर्थयात्रा न करता सुद्धा त्यांना मोक्ष प्राप्त होतो. भगवान शंकर असे म्हणतात की पंचक्रोशी नगरीत मरणारे बालक, युवक, वृद्ध, सधवा, विधवा, पवित्र, अपवित्र, प्रसूता, अप्रसूता, सवदेज, अंडज, उद्भिज, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि सर्व इत्यादी कुणीही असोत त्यांना मोक्षाला जाता येते आणि तो मोक्ष प्राप्त करतो, यात मात्र तिळशंकाही नाही. कोणताही मनुष्य कोणताही आहार घेत असो, कोणतेही कर्म करत असो, भुक्तेश्वराच्या या प्राणत्याग केल्यावर निस्संदेह त्यांची मुक्ती होते. येथे केलेल्या कोणत्याही पुण्यकर्माचा मग हजारो काळापर्यंत असो, त्याचा नाश होत नाही किंवा क्षय होत नाही. शुभ आणि अशुभ कोणत्याही प्रकारे जन्मलेल्या मनुष्याला काशीत गेल्यावर निश्चितच मुक्ती मिळते. अशा या पुण्यपावन ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी अनेक मंदिरे बनवण्यात आली आहेत. बनार नावाचा एक राजा इथे होता. या राजाने काशीचे वैभव शतपटीने वाढवले आणि म्हणूनच या नगरीला बनारस असेही म्हटले जाते. संपूर्ण काशी क्षेत्रात 1500हून अधिक भव्य मंदिरे आहेत आणि श्री विश्वेश्वराचे मंदिर तर 100 फूट उंच आहे. जलप्रलय म्हणजे महाप्रलयाच्या काळातही काशी हे क्षेत्र नष्ट होत नाही महाराजा, कारण दंडपाणी भगवान शंकर आणि कालभैरव हे या नगरीचे स्वतः रक्षण करतात, सदोदित रक्षण करत असतात. यांनी या नगरीला आपले कायम निवासस्थान बनवले आहे. येथे गंगेच्या काठावर अतिशय मजबूत असे 84 घाट बांधलेले आहेत. अनेक तीर्थकुंड येथे आहेत. ज्या काशी नगरीचे वैभव वेदकाळापासून अबाधित आहे आणि जी हिंदू धर्मियांची पवित्र नगरी आहे, अशी ही काशी ही नगरी मुस्लिम जे सत्ताधारी होते त्या सत्ताधीशांच्या डोळ्यात ही काशी सलत होती. इसवी सन 1033 ते इसवी सन 1669 पर्यंत मुस्लिम शासकांनी अनेक वेळा या काशीवर, या तीर्थक्षेत्रावर आक्रमणे केली आणि तिचा विध्वंस केला. अनेक मंदिरे पाडली आणि त्यांच्या जागी मशिदी उभा केल्या. पण पण भगवान शंकराच्या कृपेने आणि हिंदूंच्या तेजस्वी भक्तीमुळे पुन्हा या ज्योतिर्लिंग जे आहे ते या स्थानाचा पुन्हा तिथे विकास होत गेला आणि ती काशी अबाधित राहिली, येथील मंदिरही अबाधित राहिली. इंग्रज आणि मराठ्यांच्या काळामध्ये विश्वेश्वराचे हे वैभव शिखरावर गेले आणि नंतर जैन बौद्ध धर्मियांनी ते वैभव सर्वोच्च स्थानी नेऊन ठेवले. आज अस्तित्वात असलेली ही काशी किंवा आज अस्तित्वात असलेले काशी विश्वनाथाचे जे मंदिर आहे हे इसवी सन 1777 साली अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेले आहे. इसवी सन 1785 मध्ये काशीचा राजा मनसाराम हा एक राजा होता, त्याचं नाव होतं मनसाराम. हा मनसाराम आणि त्यांचा पुत्र बलवंत सिंह यांनी वाराणसीमध्ये अनेक मंदिरे बांधली. इसवी सन 1755 मध्ये औंध संस्थानाच्या पंतप्रधानांनी येथील प्रसिद्ध बिंदू माधव मंदिराची दुरुस्ती केली आणि त्याचे अतिशय सुंदर पुनरुज्जीवन केले. इसवी सन 1852 मध्ये श्रीमंत बाजीराव पेशव्यांनी येथे कालभैरव मंदिर बांधले. महाराजा रणजित सिंहांनी या विश्वनाथ मंदिराची शिखरं जी आहेत ती सोन्याने मढवली, तर नेपाळच्या राजाने येथील प्रचंड घंटा अर्पण केलेली आहे. येथून जवळच असलेल्या सारनाथच्या परिसरामध्ये बौद्ध आणि धर्मियांचे अनेक स्तूप आणि विहार तसेच चैत्यगृही आहेत. इसवी सन 1931 मध्ये महाबोधी सोसायटी याने सारनाथ येथे अतिशय सुंदर बौद्ध मंदिर बांधले आहे. जगभरातील हिंदू लोक काशी क्षेत्राच्या दर्शनाला येतात आणि धार्मिक कार्य करून स्वतःला धन्य मानतात. तसेच देशोदेशीतील इतर धर्माचे लोकही या क्षेत्रामध्ये येतात आणि भेट देतात. येथील प्रेक्षणीय गंगा घाट तसेच मंदिरे आणि तपोभूमी, नैसर्गिक सौंदर्य हे सगळं पाहून चकित होतात आणि उल्हासित होतात. काशी क्षेत्र हे श्री विश्वनाथ काशी क्षेत्र हे जे आहे हे विश्वनाथ जगातील अतिशय पवित्र स्थान आहे. येथील गंगोदक भूतलावरील अमृतच आहे. येथे येणारा जो मृत्यू आहे, मृत्यू जो इथे येतो आणि होणारं जे अंत्यसंस्कार आहे हे मुक्ती मार्गाचं एक प्रमुख स्थान मानलं जातं. अष्टप्रहर इथे जय गंगे जय गंगे, जय विश्वनाथ जय विश्वनाथ, ओम नमः शिवाय, हर हर गंगे अशा घोषणांनी वातावरण दुमदुमत असते. संस्कृतमध्ये वाराणसीच्या या देवदेवतांचे वर्णन एक असे केलेले आहे. ते वर्णन असे आहे: विश्वेश्वं भदवं घुंडी दंडपर्णी च भैरव, वंदे काशी गृहा गंगा भवानी मणिकर्णिकाम. तर अशी ही काशी सर्वांना माहिती असलेली आणि प्रसिद्ध असलेली ही काशी विश्वेश्वराची यात्रा आपण आता संपवत आहोत आणि ही यात्रा आपणास निश्चितच आवडली असेल असं गृहीत धरून आपण प्रतिक्रिया आणि तुमच्या कॉमेंट्स शेअर करा आणि या काशी विश्वेश्वराच्या मंदिरातून आपण आता दर्शन घेऊन पुढच्या यात्रेसाठी निघूया. तर आता नारायणला निरोप द्या. परत भेटूया पुढच्या यात्रेच्या वेळेस. तोपर्यंत जय विश्वेश्वर, जय काशी, हर हर गंगे.
नमः शिवाय.